शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय? या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्व हिंदू बांधवांनी कृपया खाली बसायचंय आणि
छत्रपतींचा आज उमेश सरांनी सांगितलं, छत्रपतींचे आठवावे रूप, छत्रपतींचा आठवावा साक्षेप, छत्रपतींचे आठवावे प्रताप या भूमंडळी. आणि मला वाटतं आपण भाग्यवान आहोत की आज छत्रपती आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या भूमीमध्ये जन्माला आले आणि त्यांचीच ओळख सांगून आजपर्यंत आपण आज सगळेजण जिवंत आणि आपण त्यांचे विचार वागवत आहोत. आणि मला वाटतं विचारांचा जागर आपण सगळ्यांनीच छत्रपतींचा विचारांचा जागर मांडला पाहिजे आणि छत्रपतींचे विचार घेऊन जर काम केलं तर सगळ्यात आजपर्यंत जेवढ्या जेवढ्या व्हिएतनाम सारखा देश ज्यांनी अमेरिकेला सुद्धा सळो की पळो करून सोडलं गनिमी काव्याने, अशी रणनीतिकार आपले छत्रपती. आणि आज एखादा समाजकंटक उठतोय आणि एखादा दगडफेक त्याच्यावर दगडफेक करतोय. समाज मंडळी समाज काय म्हणतोय यापेक्षा आपल्याला आपली भावना आहे, छत्रपती हे आपले दैवत आहे. आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी आज जो एक संतपणे दाखवला, मी सगळ्यांचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढेही जसं उमेश सरांनी सांगितलं किंवा सगळ्यांनी सांगितलं की एखादा कायदा व्हावा, परंतु कायदा फक्त एखाद्या समाजपुरुषापुरताच न राहता मला वाटतं जे जे स्वातंत्र्य लढ्याचे आपले जे जे सैनिक होते त्या सगळ्यांसाठी, मग ते सावरकर असतील, गांधीजी असतील किंवा जे जे महापुरुष होऊन गेले, मला वाटतं त्यांच्यासाठी सुद्धा हा लागू झाला पाहिजे.
कारण त्या त्या काळात त्यांनी त्यांनी जे जे बलिदान दिलं, आपली त्याची नखाची सर सुद्धा आपल्याला येऊ शकत नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनीच, आपण सगळेजण तरुण आहोत, आपण जे झालंय त्याच्यापेक्षा आपल्याला जे करायचंय यासाठीचं काम करणं गरजेचं आहे. आणि छत्रपतींनी आपल्याला जो महाराष्ट्र धर्म घालून दिलाय त्या महाराष्ट्र धर्मावर आपण सगळ्यांनी चाललो तर निश्चित स्वरूपात या देशाला आदर्श होईल असं आपलं राज्य होईल, या देशाला आदर्श वाटेल असा आपला प्रदेश घडेल. आणि म्हणून आपण सगळेजण आपल्या सगळ्यांचं मनापासूनचं पुन्हा एकदा या नारायणगाव नगरीमध्ये स्वागत करत असताना ज्या ज्या लोकांकडून ही विटंबना झाली, मग त्यामध्ये कोणताही समाज याला न धरता ज्या लोकांनी विटंबना केली त्या लोकांना कडक शासन झालं पाहिजे, ही माझी सरकारला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो. तर इथून मागेही आपण आठवलं तर गेल्या 5-7 वर्षांमध्ये मग नगरचं कोण चिंदम असेल किंवा अजून कोण असेल, छत्रपतींवर कुणी उठून बोलायला लागले. आणि याच्यासाठी आपण सगळेजण आज एकवटलोय. निश्चित स्वरूपात स्पृहणीय गोष्ट आहे. मी झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत असताना आपल्या सगळ्यांचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो. आणि या घटनेसाठी ज्या जशी शासनाकडे मागणी केली तर याला कडकच्या कडक शासन व्हावं ही विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद बाबू भाऊ. यानंतर विश्व हिंदू परिषदेचे पुणे जिल्ह्याचे माजी संयोजक आदरणीय नामदेव अण्णा खैरे आपले आपापल्या पायातली पादत्राणे काढा.
हाती झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्या फुले, देशद्रोही तितके कृत्ये, मारोनी घालावे परते, देवदास पावती प्रत्ये, यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुक बुडवावा की बुडवावा, धर्मसंस्थापनेसाठी, धर्मसंस्थापनेसाठी, धर्मसंस्थापनेसाठी.
दे आई भवानी शक्ती दे, विशालगडाला मुक्ती दे, आई भवानी शक्ती दे, विशालगडाला मुक्ती दे, आई भवानी शक्ती दे, विशालगडाला मुक्ती दे, आई भवानी शक्ती दे, विशालगडाला मुक्ती दे. जय श्रीराम, जय श्रीराम. चला साईडला, साईडला जरा.